नमस्कार मंडळी, जय गोमाता. आज आपण एक मला वाटतं आठवड्यानंतर एक व्हिडिओ करायला लागलोय. कमेंट्स बी आपल्याला भरपूर यायला लागल्यात आणि कमेंट्ससाठीच व्हिडिओ करायला लागलेला आहे. पहिले कमेंट्स काय आहे की <clears throat> जंताचं औषध किती दिवसांनी द्यायचं? तर सरासरी माझा अंदाज आहे की तुम्ही जंताचं औषध 3 महिन्याच्या समजा आता तुम्ही घातलं तर बरोबर 3 महिन्यानंतर तुम्ही जंताचं औषध देऊ शकताय. लहान वासराला ड्रॉप्स असतात. सर्वसाधारण एक वर्षाच्या वर जर कालवड गेली किंवा 1.5 वर्षाची झाली तर ती त्याच्या बॉडी लँग्वेजप्रमाणे गोळी लिहून देतात डॉक्टर. मग अशी बरीचशीच औषधं त्यांना असतात. ती जंताच्या एकच गोळी अशी नाही आहे, बरीचशीच जंताच्या गोळ्या आहेत. तर आपण ते 3 महिन्यानंतर देऊ शकतो औषध जंताचं. आणि दुसरी कमेंट अशी होती की गाईचं जे वरचा जी स्किन आहे ती चिकनी म्हणा किंवा असं शाईन कशी येईल, तर ह्याला एक घरगुती उपाय मी तुम्हाला सांगतो. ज्यांच्या म्हणजे घरी तुम्ही हे करताय साधारणतः भरडा घालताय तुम्ही, एक म्हणजे भुस्सा म्हणा, कपरी पेंड म्हणा किंवा गोळी पेंड म्हणा किंवा सर्वसाधारण सरकी पेंड म्हणा, तर हा जो भरडा तुम्ही घालताय त्या भरड्यामध्ये की नाही सर्वसाधारण रोज सकाळी एवढं तांदळाचं पीठ आणि संध्याकाळी एवढं तांदळाचं पीठ तुम्ही घातलं, एक महिनाभर तुम्ही जर घातलं तर त्याचा परिणाम तुम्हाला एक महिन्या 1.5 महिन्यात जाणवल लगेच. पाडीच्या स्किनवर तुम्हाला 100% जाणवणार असं आहे. तर अशा तऱ्हेनं राधेचा आमच्या दंगा बघा कसा चालू आहे. मी मुद्दाम हा व्हिडिओ असा करायला लागलोय की ओपन घेऊन व्हिडिओ करायला लागलोय. तर काय व्हायला लागलंय की फोन बी येतात सारखे की बाबा आम्हाला काय करायचं किंवा काय. तुम्ही मला सर्वसाधारण 8 नंतर फोन करू शकताय. काल देखील एक दोघांचे फोन आलेले. तर डायरेक्ट तुम्ही फोन जर करायचा असेल मला तर तुम्ही फोन देखील करू शकताय आणि कमेंट्स देखील करू शकताय, काय अडचण नाही. खिल्लार संदर्भात आपल्याला तुम्ही कधीही करू शकताय. म्हणजे मला सर्वसाधारण कसं दिवसभर माझं बिझी शेड्यूल असतं, अगदी इमर्जन्सी काय असेल तर तुम्ही करू शकताय मला फोन, पण सरासरी संध्याकाळी तुम्हाला मी म्हणजे भेटू शकतोय. तिसरी कमेंट्स अशी आहे की पहिला रो वासराची म्हणजे गाईची कशी काळजी घ्यायची. तुम्ही आता पहिला रो गाईची काळजीचा म्हणजे काय फारसा विषय नाही. रोजचं रुटीन तुमचं जे आहे ते तुम्हाला द्यावं लागणारच आहे. दुसरी गोष्ट काय आहे की पहिला रोग फारशी अडचण येत नाही, फक्त काय की ती जरा सडांना हात लावून देते का नाही. तर सर्वसाधारण काय करायचं, एक एक 3-4 महिन्यानंतर गाभण गेली म्हणजे 3 महिन्यानंतर आपण चेक करतोय. एक माझं वैयक्तिक मत सांगतो की सर्वसाधारण तुम्ही चेक 3 महिन्यानंतर करून घेतलेली सगळ्यात चांगली आणि चेक तुम्ही करून घ्या, कारण एकदा कन्फर्म झालं की फारशी अडचण मग काय येत नाही. मग तिच्या खाद्य म्हणा किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण त्याला मेंटेन करू शकतोय. आणि एक 4-5 महिन्यानंतर थोडंसं कासेत हात घालायला तुम्ही शिकायला पाहिजे. म्हणजे कासेत थोडं असं चोळत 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 जाऊन असा हात घालणे असा प्रकार करावा लागणार आहे, त्याशिवाय ती मग हातावर येणार नाही. आणि मग व्याल्यानंतर ती थोडीशी तुम्हाला पहिल्या एक 2-3 धारासाठी दमवल, आणि जर तसं जर रुटीन तुमचं बसलं तर ती काय करणार देखील नाही, असा विषय. तर पहिला रोच्या कालवडीला पहिलं महत्त्वाचं काम काय की तिची बाकीची सगळी मेंटेन व्यवस्थित करून ठेवणे, तब्येत, तिचा आहार व्यवस्थित मेंटेन ठेवणे आणि एक 4 महिन्यानंतर कासत हात घालण्याचा प्रयत्न करणे. सारखा सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ हात घालणे चोळत चोळत, किंवा ना आपण धुवा लागलो तर धुताना देखील असा हात फिरवत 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 तुम्ही असा हात घालू शकता, काय अडचण नाही. आता आमच्या जनावरांना सवय आहे त्यामुळे काय वाटत नाही बघा, काय अडचण नाही. आमच्या गाई म्हणजे ही देखील नाही, आम्ही शेलबीला दिलेली शेलबीचं देखील काय नाही, आमच्या तिरूचा तर काही विषयच नाही, तिरूचा म्हणजे काय विषय जात नाही. तुम्ही कधीही करा. माझ्या तिरूची एक सिस्टीम तुम्हाला आम्ही आवर्जून सांगतो की तिरूला आमच्या वासरू देखील लागत नाही, डायरेक्ट जायचं आणि धार काढत बसायचं. मी दुपारी देखील तिची धार काढली, सकाळ दुपार संध्याकाळ असं देखील ती दूध देते. पण ते कसं आहे, प्रत्येकाला जमल असं नाही. मी तुम्हाला माझं म्हणजे थोडं सांगितलं, पण तुम्ही हे करू शकताय की पहिला रोग जर कालवड असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं हँडल केली तरी बऱ्यापैकी ती हँडल होत्या. तर या ठिकाणी व्हिडिओ थांबवतो. नमस्कार, जय गोमाता. नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा विसरू नका. नमस्कार, जय गोमाता.